नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी मटकीची भाजी. तर मोड आलेल्या मटकीची भाजी बघणार आहोत आणि अगदी आपण मिसळपाव खातो त्या टाईपची भाजी बनवणार आहोत, ते पण वाटण न घालता. तर बनवायला सुरुवात करूया. तर एक वाटी मी छान मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्याचबरोबर मी मीडियम साईजचा एक कांदा, कढीपत्ता, आलं लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आलं लसूणची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि एक टोमॅटोची सुद्धा पेस्ट बनवायची आहे. छान ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, आलं लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. त्यासोबत कांदासुद्धा चॉप करून घेतलेला आहे आणि इथं टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा बनवून झालेली आहे. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी ते कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तर त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक चमच जिरे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. हलकीशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर घालायची आहेत आपल्याला कढीपत्त्याची पानं, म्हणजे अंगावर उडण्याची भीती राहत नाही म्हणून शेवट नंतरच घातलेली आहे. यानंतर घालायचा आहे आपल्याला बारीक चॉप केलेला कांदा. हे सुद्धा आपल्याला हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. यानंतर घालायचं आहे आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही. तर टोमॅटोची ग्रेव्ही सुद्धा आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. तर कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. कमीत कमी 5 ते 6 मिनिटं ही ग्रेव्ही मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करायची आहे. आणि ही भाजी खूप छान लागते, अगदी चमचमीत होते, कलरही खूप छान येतो. तुम्ही अगदी ही मिसळपाव सोबत भाजी खाऊ शकता. कमी वेळात होते आणि कमी साहित्यात सुद्धा होते. ते इथं मिक्स करून साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं होतं. तर फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत काही सुके मसाले. तर ते कुठले सुके मसाले आहेत ते बघूया.
तर इथं मी घरचं कमी तिखट असलेलं लाल तिखट घेतलेलं आहे, सोबतच रेडीमेड लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि हे दुसरा एक गरम मसाला घेतलेला आहे. तर दोन प्रकारचे मी गरम मसाले वापरलेले आहेत. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तर हे सर्व गरम मसाले आणि हळदी पावडर, चवीनुसार मीठ यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवर याला सुद्धा 2 मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे भरपूर सारं पाणी. तर तुम्ही इथं ग्रेव्ही बघू शकता, अतिशय छान झालेली आहे आणि तरीदार सुद्धा झालेली आहे. तर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत आधी. साधारण 1 ग्लास पाणी घातलेला आहे. तर इथं बघू शकता ग्रेव्हीचा कलर, टेक्स्चर इथं बघू शकता तुम्ही. तर या स्टेजवर आपल्याला घालायची आहे मोड आलेली मटकी. तर छानपैकी याला शिजून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी भाजीला छान उकळी आलेली आहे आणि भाजी शिजत सुद्धा आलेली आहे. तर या स्टेजवर आपण डेटासहित कोथिंबीर घालणार आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त कोथिंबीर घालू शकता. तर मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर बी काढून मी चवीसाठी हिरव्या मिरच्या कट करून घालत आहे. आवडत असल्यास घाला किंवा स्किपही करू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता भाजीचं टेक्स्चर अतिशय छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पण 2 ते 3 मिनिटं परत मी याला शिजून घेणार आहे. इथं बघू शकता तुम्ही रस्सासुद्धा बघू शकता आणि तर अशी अतिशय छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी तुम्ही मिसळ पावसोबत सुद्धा ही भाजी आरामात खाऊ शकता. तर रेडी झालेली आहे आपली मोड आलेल्या मटकीची भाजी. तर रेडी आहे आपली मोड आलेल्या मटकीची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक वेळेस ही भाजी नक्की ट्राय करा. अतिशय छान आणि चविष्ट भाजी आहे ही. आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.